नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित शाळा कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. मुस्तफा एज्युकेशन सोसायटी, चोपडा, जिल्हा जळगाव, नोंदणी क्रमांक F-227/Jalgaon Maharashtra -255, OW number दिला आहे आणि दिनांक आहे 11 जानेवारी 2025. पाहिजेत. मुस्तफा एज्युकेशन सोसायटी संचलित मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, चोपडा या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त उर्दू माध्यम असलेल्या शाळेत खालील पदे भरावयाची आहेत. उर्दू माध्यमाची शाळा आहे आणि या शाळेत खालील पदे भरावयाची आहेत. पदे, पदाचे नाव शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, 12वी D.Ed, महा TET म्हणजेच Maharashtra Teacher Eligibility Test oblique CTET, Central Teacher Eligibility Test, म्हणजेच 12वी D.Ed सोबतच TET paper 1 किंवा CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा, अनुदानाचे प्रकार अनुदानित. त्यानंतरचे पद आहे शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed B group, पदसंख्या एक जागा, अनुदानाचे प्रकार अनुदानित. त्यानंतरचे पद आहे उपशिक्षक, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed B group, पदसंख्या एक जागा, अनुदानाचे प्रकार अंशतः अनुदानित. त्यानंतरचे पद आहे कनिष्ठ लिपिक, लिपिक सेवक, शैक्षणिक पात्रता B.Com oblique M.Com MSc IT. या ठिकाणी कनिष्ठ लिपिकासाठी शैक्षणिक पात्रता आहे B.Com चालेल किंवा M.Com आणि त्याचबरोबर MSc IT. पदसंख्या एक जागा, अनुदानाचे प्रकार अनुदानित. त्यानंतरचे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सेवक, शैक्षणिक पात्रता HSC oblique BSc म्हणजे 12वी किंवा graduate BSc Bachelor of Science, पदसंख्या एक जागा, अनुदानाचे प्रकार अनुदानित. इन्फॉर्मेशन सूचना. तरी पात्र उमेदवारांनी दिनांक 19 जानेवारी 2025 वार रविवार रोजी शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने सकाळी 11 वाजता मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, थाळनेर दरवाजाजवळ, चोपडा, जिल्हा जळगाव येथे मुलाखतीसाठी हजर राहावे. तर पहा, उमेदवारांना सूचना आहे, दिनांक 19 जानेवारी 2025 रविवारला शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह म्हणजे ओरिजिनल दस्तावेजासह स्वखर्चाने सकाळी 11 वाजता मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, थाळनेर दरवाजाजवळ, चोपडा, जिल्हा जळगाव येथे मुलाखतीसाठी हजर राहावे किंवा राहायचे आहे. टीप: नावनोंदणी सकाळी 8:30 वाजेपासून ते 10:30 वाजेपर्यंत. सोबत आधार card, PAN card, passport photo, xerox प्रत आवश्यक. तर दिलेल्या कागदपत्राची म्हणजेच आधार card, PAN card, passport photo आणि या आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स प्रत आवश्यक आहे. नावनोंदणी सकाळी 8:30 वाजेपासून ते 10:30 वाजेपर्यंत होईल आणि मुलाखत आहे 19 जानेवारी 2025. अध्यक्ष आहे असगर अली मेहबूब अली, मुस्तफा एज्युकेशन सोसायटी, चोपडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. जाहिरात क्रमांक 2, गवळकोट एज्युकेशन सोसायटीज, अजिजा अब्दुल्ला Pre Primary School, Khadeja English Medium School and Khatun Abdullah Secondary School. Address: at post Gavalkot, taluka Chiplun, district Ratnagiri. Email address दिला आहे. रिक्वायर क्वालिफाईड टीचर्स, गुणवत्ताधारक शिक्षक पाहिजेत. एक, सिरियल नंबर 1, शैक्षणिक पात्रता BA/MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed. विषय सब्जेक्ट इंग्लिश. पदाचे स्वरूप आहे फुल टाईम, पूर्ण वेळ. मानधन आहे वेतन up to 25,000 as per experience. अनुभवानुसार 25,000 रुपयेपर्यंत या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. अनुक्रमांक 2, शैक्षणिक पात्रता BA/BCom/BSc/Montessori/ECCED education, ECC education आणि विषय आहे प्री प्रायमरी सेक्शन. पदाचे स्वरूप फुल टाईम, पूर्ण वेळ. वेतन आहे पगार up to 12,000 as per experience. अनुभवानुसार 12,000 रुपयापर्यंत सॅलरी या पदासाठी मिळणार आहे प्री प्रायमरी सेक्शनसाठी. इन्फॉर्मेशन, सूचना. 1, preference will be given to candidates who studied in English medium. इंग्रजी माध्यमातून ज्यांचं शिक्षण झालेलं आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. 2, candidates must be proficient in the English language. English लँग्वेजमध्ये उमेदवार प्रोफिशियंट असायला पाहिजे. 3, those who are interested may send their complete biodata on or before 18 January 2025. जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांनी आपला पूर्ण बायोडाटा 18 जानेवारीच्या अगोदर किंवा 18 जानेवारीपर्यंत पाठवायचा आहे. त्यानंतरचा मुद्दा, travel allowance will be paid to outside if they are called for an interview. बाहेरून येणाऱ्या उमेदवारांना TA, travels allowance या ठिकाणी मिळणार आहे, जर ते बाहेरून मुलाखतीसाठी त्यांना बोलावल्या गेलं तर. नंतरचा पॉईंट आहे, फॉर डिटेल्स कॉन्टॅक्ट. अधिक माहितीसाठी संपर्क साधायचा आहे. हा नंबर आहे 9699837493, principal. आणि हा ईमेल ॲड्रेस आहे, चेअरमॅन, गौळकोट एज्युकेशन सोसायटी, गौळकोट, चिपळूण. जाहिरात क्रमांक 3, PM Shri school, Jawahar Navodaya Vidyalaya, Satara district, Satara, Maharashtra. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. Applications are invited for the post of TGT, physical education teacher. अर्ज मागवण्यात येत आहे TGT, physical education teacher या पदासाठी, फिमेल, महिलाकरिता, purely on contract basis for the academic year 2024 to 2025. शैक्षणिक वर्ष 2024-25करिता TGT, physical education teacher, महिला या पदाची किंवा जागा खाली आहे आणि हे पद प्युअरली कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरण्यात येत आहे शैक्षणिक सत्र 2024 ते 2025करिता. अप टू तारीख दिली आहे 30 एप्रिल 2025पर्यंत, 30/4/2025. Interested female candidates may attend the interview along with the original documents with one set of Xerox, self attested. तर इच्छुक महिला उमेदवार मुलाखतीला उपस्थित राहू शकता ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत घेऊन आणि त्या ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट झेरॉक्स प्रत सेल्फ अटेस्टेड करून. सिरियल नंबर 1, पोस्ट पदाचे नाव TGT, physical education teacher, female, महिलाकरिता. कन्सॉलिडेटेड पे, सॅलरी मिळणार आहे या ठिकाणी पगार ₹34,125 per month. तर पहा, दर महिन्याला वेतन या ठिकाणी मिळणार आहे 34,125. Qualification: A, bachelor's degree in physical education from a recognized university. मान्यताप्राप्त विद्यापीठाची बॅचलर्स डिग्री या ठिकाणी फिजिकल एज्युकेशनमध्ये आवश्यक आहे. B, proficiency to teach through English and Hindi. इंग्रजी आणि हिंदीमध्ये प्रोफिशियन्सी असायला पाहिजे शिकवण्याची. त्यानंतर आहे डिझायरेबल क्वालिफिकेशनमध्ये पहा, desirable one, working experience in similar capacity in a recognized school. सारख्याच संबंधित क्षेत्रामध्ये शिकवण्यात म्हणजे अनुभव आवश्यक आहे. दोन, knowledge of regional language, regional लँग्वेजचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तीन, MPEd/MSc sports coaching from LNCPE/LNP NSU or any national or state university. त्यानंतर आहे शेवटचा पॉईंट, मुद्दा क्रमांक 4, achievements at state oblique national oblique international level competitions. Information, सूचना, note, tip: upper age limit is 50 years as on 1st July 2024. तर अप्पर एज लिमिट दिली आहे, 50 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. 1 जुलै 2024पर्यंत 50 वर्षाच्या आत असायला पाहिजे, 50 वर्षापर्यंत. Eligible female candidates can appear for the interview on 23 January 2025, Thursday, at 10 a.m. along with all the original documents and a duplicate self attested set at PM Shri School, Jawahar Navodaya Vidyalaya, Kestra Mahuli, District Satara, pin code 415003. No TA/DA is admissible for attending this interview. Date 13 जानेवारी 2025. प्रिन्सिपल. तर पहा, महिला उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना आहे. पात्र महिला उमेदवार मुलाखतीला उपस्थित राहू शकतात 23 जानेवारी 2025 गुरुवारला. वेळ दिली आहे सकाळी 10 वाजता. त्याचबरोबर उपस्थित राहत असताना ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत घेऊन यायचे आहे आणि त्या डॉक्युमेंटचे एक डुप्लिकेट सेट म्हणजे झेरॉक्स प्रत काढून सेल्फ अटेस्टेड करायचे आहे आणि मुलाखतीला हजर राहायचं आहे. PM Shri school, Jawahar Navodaya Vidyalaya, Kestra Mahuli, district Satara या ठिकाणी पिनकोड दिला आहे 415003. आणि या ठिकाणी विशेष करून no TA/DA is admissible for attending this interview. ही मुलाखत अटेंड करण्यासाठी किंवा मुलाखतीला उपस्थित राहत असताना कोणताही TA किंवा DA या ठिकाणी दिला जाणार नाही. दिनांक आहे 13 जानेवारी 2025. प्रिन्सिपल. जाहिरात क्रमांक 4, शिक्षकेतर सेवक पाहिजेत. ऐनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ, ऐनपूर, भाषिक अल्पसंख्याक संचलित सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. जिल्हा जळगाव जिल्ह्यातील जाहिरात आहे. संस्था भाषिक अल्पसंख्याक संचालित आहे. विद्यालयाचे नाव आहे सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय आणि या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी भरती करण्यात येत आहे. आमच्या मंडळाने चालवलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात रिक्त पूर्णवेळ ग्रंथपाल शिक्षकेतर सेवक हे पद माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालीलप्रमाणे भरावयाची आहे. तर या ठिकाणी ग्रंथपाल शिक्षकेतर सेवक हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पद शिक्षकेतर सेवक पूर्णवेळ ग्रंथपाल. पदाचे नाव आहे ग्रंथपाल पूर्णवेळ. शैक्षणिक पात्रता पदवीधर, बीलिब, संगणक ज्ञान आवश्यक. बीलिब पदवीधर शैक्षणिक पात्रता आहे आणि त्याचबरोबर संगणक ज्ञान आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा, संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. खुल्या प्रवर्गातून ही जागा भरल्या जाईल. इन्फॉर्मेशन सूचना: गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह दिनांक 20/1/2025 म्हणजेच 20 जानेवारी 2025ला सोमवार रोजी दुपारी 1 वाजता सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीची दिनांक दिला आहे मुलाखतीचा 20 जानेवारी 2025, वार आहे सोमवार, वेळ दिली आहे दुपारी 1 वाजता आणि उपस्थित राहायचं आहे सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. श्री प्रमोद रामदास महाजन, मुख्याध्यापक, श्री संजय वामन पाटील, सचिव, श्री श्रीराम नारायण पाटील, चेअरमन. जाहिरात क्रमांक 5, संत चावरा स्कूल, सालोड H, Wardha 442001, CBSE application number 1130927, invites application for the post of teachers. Sant Chavra शाळेची जाहिरात आहे. सालोड, वर्धा जिल्ह्यातील जाहिरात आहे. अर्ज मागवण्यात येत आहे शिक्षक या पदासाठी. TGT, trained graduate teacher. विषय दिले आहे English, maths, science, computer, social science. PRTs, primary teachers. विषय English, maths, science, Hindi, computer, art and craft. Information सूचना 1, candidate must possess good communication skill in English and basic knowledge in computer. उमेदवाराला इंग्रजीमध्ये चांगले कम्युनिकेशन स्किल आवश्यक आहे आणि त्याचबरोबर कम्प्युटरचे बेसिक नॉलेज आवश्यक आहे. 2, teacher must have 2 year of experience. शिक्षकांना 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. 3, send the latest resume along with recent photograph. नुकत्याच काढलेल्या फोटोग्राफसहित रिझ्यूम पाठवायचा आहे. वेन्यू आहे संत चावरा स्कूल, सालोड एच, वर्धा, महाराष्ट्र. ठिकाण दिले आहे संत चावरा स्कूल, सालोड, वर्धा, महाराष्ट्र. टाईम आहे, time to contact the office. ऑफिसला कॉन्टॅक्ट करण्याचा वेळ दिला आहे 8:30 AM to 2 PM, सकाळी 8:30 वाजेपासून 2 वाजेपर्यंत. कॉन्टॅक्ट आहे प्रिन्सिपल, संत चावरा स्कूल, सालोड एच, वर्धा, महाराष्ट्र. त्यांचा मोबाईल नंबर आहे प्रिन्सिपल सरांचा 8888464912 आणि दोन ईमेल ॲड्रेस दिले आहे आणि विशेष सूचनासुद्धा दिली आहे खाली. Admission open for academic year 2025 to 2026. शैक्षणिक सत्र 2025-26करिता या ठिकाणी ॲडमिशन ओपन झालेले आहे. ॲडमिशनला सुरुवात झाली आहे. जाहिरात क्रमांक 6 पाहिजेत चाळीसगाव येथील नामांकित कंपनीसाठी. चाळीसगाव येथील कंपनी आहे. या ठिकाणी पद भरण्यात येत आहे. पदाचे नाव आहे सुपरवायझर. शैक्षणिक पात्रता 12th pass oblique graduate, 12वी किंवा ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट असेल तरी चालेल. सुपरवायझर या पदासाठी शैक्षणिक पात्रता होती 12वी ऑब्लिक ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट. त्यानंतरचे पद आहे accounts oblique marketing. Accounts oblique marketing या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BSc oblique MSc oblique food technology. त्यानंतरचे पद आहे केमिस्ट. केमिस्ट या पदासाठी आहे फूड टेस्टिंग. नवीन अथवा अनुभव असल्यास प्राधान्य. संपर्क करण्यासाठी दोन संपर्क क्रमांक दिले आहे. पहिला संपर्क क्रमांक 9766374141 ऑब्लिक दुसरा संपर्क क्रमांक 9699274488. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण सहा जाहिराती पाहिल्या आहेत. या सर्वच जाहिराती लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.